मित्र ज्ञान क्लासेस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने हार्दिक हार्दिक असे स्वागत आहे. तर चला मित्र, आज अशी काही आपण एक मजेशीर विज्ञानचा भाग पाहणार आहोत. ते पहा. चुंबकाच्या शोधाबद्दल एक दंतकथा आहे. असे म्हणतात की ग्रीस देशात राहणारा मॅग्नेस नावाचा एक मेंढपाळ होता. एके दिवशी त्यांच्या मेंढ्या चरत असताना तो एका मोठा खडकावर बसला. परत जाण्याच्या वेळी तो दगडावरून उठला तर काय आश्चर्य, त्यांची काठी आणि त्यांचे बूट खडकाला चिटकून बसले होते. दगडापासून बाजूला होण्यास त्यांना खूप जोर द्यावा लागला. काठीच्या टोकावरील लोखंडी पट्टी आणि त्यांच्या बुटातील लोखंडी खिळ्यामुळे असे होत असल्याचे त्यांच्या लक्षात आले. पण इतर खडक मात्र त्यांच्या बुटाला व काठीला चिटकत नाहीत. नंतर त्याने ते खडक सर्वांना दाखवला. हा शोध लावणाऱ्या मेंढपाळाच्या नावावरून खडकांचे मॅग्नेटाईट असे नाव पडले. मॅग्नेटाईट हा नैसर्गिक चुंबक आहे. हा शोध ग्रीसच्या मॅग्नेशिया या भागात लागल्यामुळे मॅग्नेटाईट हे नाव पडले. आता होकायंत्राचा वापर कशा पद्धतीने झाला किंवा होकायंत्राचा वापर कशा पद्धतीने केला हे आपण बघूया. ओके, आता पहा मित्र, मॅग्नेटाईट खडकाचा तुकडा टांगल्यास तो नेहमी उत्तर दिशा आणि दक्षिण दिशा दाखवतो. हेही जुन्या काळातच युरोप आणि चीनमधील लोकांच्या लक्षात आले होते. अनोळख्या प्रदेशातून प्रवास करताना दिशा शोधण्यासाठी या खडकांचा वापर होऊ लागला. त्या खडकांचं नाव होतं मित्र लोडस्टोन असे म्हणतात. कधी कधी प्रश्न पडतो की ज्यावेळेस होकायंत्राची निर्मिती झाली किंवा त्यावेळेस कोणत्या दगडांचा वापर केला जातो, तर त्यावेळेस मित्र याच्या लोडस्टोन नावाचा खडकांचा वापर केला जातो असा प्रश्न पडू शकतो. चुंबक हा विविध आकाराचा असतो, तो उपयोगानुसार बनवला जातो. आजकाल असे यंत्र उपकरणे यामध्ये चुंबकाचा वापर केला असतो, त्यास मानवनिर्मित चुंबक असेही म्हणतात. मित्र, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच सांगा.